देवकी उदरीचा कुंजवनात वाढला. गोळा देवकी उदरीचा कुंजवनात वाढला.
यशोदेचा लाडला गोकुळाचा मुरलीवाला, गोळा देवकी उदरीचा कुंजवनात वाढला.
गोळा देवकी उदरीचा कुंजवनात वाढला.
यशोदेचा लाडला गोकुळाचा मुरलीवाला, गोळा देवकी उदरीचा कुंजवनात वाढला.
माझा सखा तो सुदामा मना मोहन मी काना, मुरली वाजवून वना धुंद करतो पशुना.
सखा तो सुदामा मना मोहन मी काना, मुरली वाजवून वना धुंद करतो पशुना.
विष्णूच्या अवतारा मोर पंख या डोईला, विष्णूच्या अवतारा मोर पंख या डोईला.
यशोदेचा लाडला गोकुळाचा मुरलीवाला, गोळा देवकी उदरीचा कुंजवनात वाढला.
गोळा देवकी उदरीचा कुंजवनात वाढला.
यशोदेचा लाडला गोकुळाचा मुरलीवाला, देवकी उदरीचा कुंजवनात वाढला.
यशोदेचा मी लाडला कुंजवनात वाढला.
नामवतार संपल्यापासून पृथ्वीवर मोठमोठे दैत्य वाढू लागले. त्याचप्रमाणे मथुरेचा राजा कंस पृथ्वीवर धुमाकूळ घालू लागला. तेव्हा पृथ्वी माता गायचे रूप घेऊन विष्णूला शरण गेली आणि म्हणाली, विष्णू, कंस पृथ्वीवर धुमाकूळ घालत आहे. तेव्हा श्री विष्णू म्हणाले, काळजी का करू, मी देवकीच्या पोटी आठवा अवतार घेऊन कंसाचा नाश करेन. तोच मी आठवा अवतार श्रीकृष्ण भगवान. बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
पण हो, त्या कंसाची खोड कशी मोडायची? आले लक्षात. मथुरेचा राजा बंद केले पाहिजे, मग तो आपल्यावर चालकून येईल. ही कामगिरी आपण न करता आपल्या मित्रावर संपवली पाहिजे. सुदामा, ए सुदामा,
आलो रे दीपक. शाबास शाबास.
देवबापांच्या चरणी साष्टांग नमस्कार.
आशीर्वाद असो.
देवबाप्पा, एकाएकी बोलवण्याचे कारण आणि ते म्हणजे
कारण म्हणजे एकच आहे. 16 सहस्र 108 गवळणीचा मेळा थाटमाट जोरात मथुरे नगरी जातात. त्या न जाऊ देता आपली यात गुप्त झाले पाहिजेत. ही कामगिरी मी संपवत आहे.
देवबाप्पा, एवढीच ना कामगिरी, जाऊया आपण कुंजवनात.
येतो मी.
अरे बेटा,
हॅलो रसिक जन हो.
सुदामा, सुदामा,
देवाने सांगितलेली कामगिरी ऐकलीस ना?
अरे बाबा, कामगिरी मी पूर्ण ऐकली बघ.
पूर्ण ऐकलीस?
तर
मग काय?
16 सहस्र 108 गवळणीचा मेळा.
अरे आपण दोघे माझ्याने काय कामगिरी हो बाबा, अजिबात नाही.
अरे काय म्हणतोस काय? अरे पण देवबापांची आज्ञा आपल्याला पाळलीच पाहिजे. वेडायस काय तू?
परत कोळ्यात टाकलास मला तू.
अरे वेडायस कसं काय?
अरे पण आपण दोघं कामगिरी करायची कशी?
अरे आपल्या जोडीचा पोरगा आहे ना, त्याला बोलवून घेऊया आपण.
अरे हा, त्याला तू बोलावून घे, तो कामगिरी 100% करणार.
हा हा, पण असेल काय जवळ?
हो, जवळ असला तर असला, आपल्यालाच बरं आहे.
काय म्हटलं, या फटाक्या बिटाक्या वाजवतात, कुठे गेला तर
पळणार बिळणार नाही ना?
काय माहिती बाबा. बघतो बघतो.
बघ, हात मारून बघ.
अरे बाबड्या रे बाबड्या,
हा हरवला.
हा? नाही, पळाला असेल, पळाला असेल, हरवला नाही.
बाराला घाबरतो, बाराला घाबरतो. पण
एकदा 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 बघ. अरे बोबड्या रे बोबड्या,
अरे काय रे सुदाम्या, काय रे?
अरे बोबड्या लवकर ये लवकर,
अरे बाबा कट्याला लोलवतोय, कट्याला लोलवतोय.
तुला लोलवत नाही आहे, तुला बोलवतो बोलवतो.
तुला आम्ही बोलवतोय.
ये.
अरे बाबा कुंजवनात गाई वाचताना सोडले. थांब, याला माझा फोन कुठे गेला? ए मोंते,
पोराला पण आपला.
हा
मोंते
इकडे फोन नाही लागत.
वारीला गेले.
अरे लवकर ये लवकर,
आता म्हणतो आलो आलो.
सासरवाडी जवळ आहे ना, जवळ आहे.
अरे जवळ आहे, जवळ आहे, कुंजवनात आहे सासरवाली. आलो आलो,
अरे त्या मामींची समजूत काढ ना तू, ये लवकर.
आलो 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 आलो. गाई सोडीला राणी वाणी सुदामा, सोडीला राणी वाणी. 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 अरे चेंडू पडीचा डावा मांडीला कुंजवनाच्या वाणी. चेंडू पडीचा डावा मांडीला कुंजवनाच्या वाणी. गाई जोडीला राणी वाणी सुदामा, जोडीला राणी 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 वाणी. अरे चेंडू पडीचा डावा मांडीला, अरे चेंडू पडीचा डावा मांडीला कुंजवनाच्या वाणी. गाई जोडीला राणी वाणी सुदामा, जोडीला राणी वाणी. गाई जोडीला राणी वाणी सुदामा, जोडीला राणी वाणी.
गाई सोडीला राणी वाणी सुदामा, सोडीला राणी वाणी, गाई सोडीला राणी वाणी सुदामा, सोडीला राणी वाणी.
गाई सोडीला राणी वाणी सुदामा सोडीला राणी वाणी, गाई सोडीला राणी वाणी सुदामा, गाई सोडीला राणी वाणी सुदामा सोडीला राणी वाणी, गाई सोडीला राणी वाणी सुदामा सोडीला राणी वाणी.
गाई सोडीला राणी वाणी सुदामा, सोडीला राणी वाणी, गाई सोडीला राणी वाणी सुदामा, सोडीला राणी वाणी.
सोडीला राणी वाणी सुदामा सोडीला राणी वाणी, गाई सोडीला राणी वाणी सुदामा सोडीला राणी वाणी.
ए सुदामा, आले मालीन वाली रे,
ए बाबू
अरे मालीन वाली रे.
अरे ह्याची गाय मारते.
मालचे म्हणजे काय, तुला काय सांगू सुदाम्या?
इकडे ये, पुढे ये, पुढे ये. कशी गाय लागला
अशी मारते.
अरे माझ्या पोराला मारता तरी का तुम्ही दोघं वर?
काय? एवढी अंधार कुठं आवटान काय, आवटान काय?
अरे बाबा, इथली गाय नाही ती, इथली गाय नाही.
चार.
अरे वरनं घाटावर.
आव
हो हो हो. अंगात ते बसून
अरे सारखी ती थांबलत नाही.
सांगून ठेवा तुझ्या गायला. हा
अरे पण पोरा, तुझा गायची ठेवला होता ना, एवढा टाइम काय म्हणत होतास कुठं? काय म्हणतोस काय?
दुसऱ्या असू लागला.
तिकडं काय झाली गंमत, काय झाली तिकडे?
जाता जाता वाटेत कोल्हा दिसला.
कोण?
जाता जाता वाटेत कोल्हा दिसला.
कोणता?
कोल्हा दिसला याला.
कोला दिसला, कोलाला माझ्या कोला दिसला.
तो रानातला प्राणी दिसणारच.
काय झालं काय कोला फुलं
तेव्हा माझ्या हातात होती बेचकी.
हा
बेचकी.
बेचकी होती.
तेव्हा ती दगड घेतोय तेव्हा आपली चाबुक येऊन त्या कोल्ह्याला उडवून टाकते.
हा
कोल्याला उडवून टाकते. काय बाबा, मोठा कोला कलम केला.
बेचकीची दगड इकडनं गेली.
बेचकी इकडनं गेली.
अरे बोबड्या,
मेल्या तुला गायशी ठेवला होता ना, मला सकाळ सकाळ संध्याकाळ नुसत्या बेचक्या घेऊन मला घालतो.
अरे सोड, अरे सोड, सोड,
काय करतो?
हा कोण काय
असा घे, असा असा, हा असा घे.
अरे सोड, अरे सोड,
भारी आहे, भारी आहे, ही दोन्ही भारी आहे.
अरे भाऊ सोड.
ए मोंती मोंती, पोरा एक काम कर, सकाळपासून धारा काढली काय हवालते गायला घेऊन गोट्यात बांधून पटकन ये.
थांब का नाही जा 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 बा, गायला जाऊ दे, गायला जाऊ दे.
जा लवकर. ए सुद्धा याला सुद्धा गायला सुद्धा. ए सुधाल्या,
तुझ्या गायची लात मारला ना मला उलटा पडला.
काय म्हणतोस काय?
काय परवडायची नाही
काय पलवदायची नाही तुला सांगतो. हा मेला पोल आहे ना माझा, एक नंबर मेला खोटा खोटा तुला सांगतो.
हा काय ना?
खोटा म्हणजे मेल्यानं माझ्या तोंडाला कालो लावायला केला नाही.
अरे काय केला तरी काय?
काय तुला सांगू, अरे मेला हा आता हल्ली कलियुगात जन्माला आला ना.
हा सर्वच तसं आहे. अरे मग सर्वच मला कलियुगातच आम्हाला येत आहे.
अरे बाबा तुला काय सांगू, प्रत्येक देवाना वेगवेगळ्या युगामध्ये जन्म घ्यायला लागला.
हा मग
नंतर लोकांनी अशी मंदिरा कशाला बांधली नसती?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
ही अशी मंदिरा प्रत्येक गावोगाव का बांधायला लागली? ए मेल्या इकडे ये, इकडे ये.
गेला
अरे मेल्या,
तुला फुल लागायला लागले. मी काय म्हणतो,
अरे मेल्या, एवढी झाली जनता, एवढा चांगला चांगला कार्यक्रम बघायला आले. हा काहीतरी सकाळी घरात जाताना चांगलं घेऊन जाऊन दे, बरोबर ना सुदामा?
बरोबर आहे, हा
तर सुदामा मी काय म्हणत होतो माहित आहे काय?
बोल बोल लवकर बोल.
काय म्हणतो?
केला
अरे बाबा शांत बसल तर काय माहिती आहे काय सुदामा, प्रत्येक गावामध्ये अशी मंदिरं बांधायला लागली.
असू घे. हा हा
का बांधायला लागली माहिती आहे काय? अरे बाबा ही कलियुगातली लोक काय धलगुणाची नाही.
हे बरोबर आहे.
अरे आताचे तरुण युवक युवक युवती, अरे बाबा काय,
अरे वलवल तो
अरे बाबा
अरे हा त्याला पण पाडतो.
मेल्या त्याला शांत बसतील का नाही? मेल्याच्या तोंडाला लागली नुसता वलवाल वलवाल वलवाल.
अरे बाबा असू दे, तू गप्प.
चल सुधाल्या, काय म्हणत होतो माहितीये का मी?
हा
बाबा ह्या भगवंताला तुला काय सांगू, वेगवेगळ्या युगामध्ये जन्म घ्यावा लागला, सत युगामध्ये घ्यावा लागला, द्वापार युगात घ्यावा लागला, आणि आपण कलियुगामध्ये ही सगळी मंदिरं बांधून ठेवलेली आहेत.
हा बोल. बरोबर
बरोबर ना?
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर की नाही? पण नुसती मंदिरं बांधून ठेवलेली आहेत, बरोबर. आपण त्याचं काय कळत नाही.
बरोबर.
काय करतो माहितीये का? आताचा कलियुगातला माणूस नुसती त्याच्यामध्ये 80% पाप आणि 20% पुण्य. कोण माणूस बाबा खलं नाही, सगळी त्याच्यामध्ये ना नुसती खोती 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 खोती, नुसती मनात सगळं खोत.
तुला म्हणायचंय तरी काय? सगळी खोटी.
अरे बाबा, या परमेश्वराला सारखं सारखं जन्म घ्यावा लागले.
हा मग
कलियुगामध्ये सुद्धा परमेश्वराला जन्म घ्यावा लागला. का घ्यावा लागला? आजपर्यंत काय माणूस सुधारलेला नाही. कुठंतरी माणूस सुधारले म्हणून हे असे आपल्या लोकांनी देवला बिवलानी परमेश्वराला अवतार घ्यावा लागले.
बरोबर आहे.
आता सगळं आहे. तर तू मला सांग, इथं कशाला बोलवलं?
लवकर जागेवर आला म्हणजे याला आठवलं. मी म्हटलं हा सांगण्याच्या जागेवर आला.
नाही सांगण्यात नाही आले. अरे बाबा,
ए बाबा, इथे आपले श्रीकृष्णदेव आले होते.
काय म्हणतो काय तुझ्या
हा मग त्याने आपल्याला कामगिरी सांगितले.
कामगिरी सांगितली?
होय.
हा, मोठी नाही आहे, छोटीशी आहे कामगिरी.
कसली छोटी एवढी कामगिरी सांगितली नाही?
हे बघ, 16 सहस्त्र 108 गवळणींचा मेळा.
108 गवळणीचा मिळाला.
हा, थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला चालला.
हा तो थाट
काय म्हणतोय काय?
तर अरे तो मथुरा नगरी न जाता आपल्याच गोकुळात
आपल्याच गोकुळात राहायला पाहिजे.
असं म्हणतोय
हा,
ही कामगिरी आपल्याला पार पाडायची बघ.
आपल्याला म्हणजे कोणला
आपल्याला तिघांना
ठीक आहे ना पण हा
असं म्हणतोय? ठीक आहे ठीक आहे, पण त्या लवलनी कुठं त्या दाखव बघू लवकर.
घाट चढून गेले, चढून गेले.
चलून गेले.
आताच घाट चढून वरती आलेत बघ.
अरे बापरे बापरे, होईन आले.
येतात येतात, आपल्याला लपून बसायला पाहिजे
याच्यात आपण लपून
आपल्याला लपून
बघ.
ए थांब, ती लपून बसूया आपण, लपून
बसायला पाहिजे.
हा ठेव बरोबर.
बसू. लवलनी लपून बसूया, चल ये लवकर, ये लवकर.
लपून बसूया.
हरण गेलेत भारावून, पानपाशुनी फुलं आणि हरण गेलेत भारावून.
पानापासून फुलं आणि हरण गेलेत भारावून. पानापासून फुलं आणि हरण गेलेत भारावून.
वाहे झुळझुळ जरा रान पाखरा, चाहूल लागली रानात. वाघाची डरकाळी ऐकून कानी, भय जागे माझ्या मनात. एकामेकीला जागा सरा द्यावा पदर तो वरून. एकामेकीला जागा सरा द्यावा पदर तो वरून. रवी असतो निळा नभात, देई इशारा झाला उशीर. रवी असतो निळा नभात, देई इशारा झाला उशीर.
पानापासून फुलं आणि हरण गेलेत भारावून. पानापासून फुलं आणि हरण गेलेत भारावून.
अरे सुधार ह्याच्याबरोबर
अरे अरे काय हाय काय इकडं?
काय नाही.
मग काय असं वाकून काय बघतोय?
हॅलो, अगं हे मावशी, रिदम ग्रुप गव्हाणे बौद्धवाडी राज कांबळे यांचं मावशी तुला नाव घ्यायचं आहे.
बोला बोला. नाव काय?
राज कांबळे.
राजदादा कांबळे कुठे आहेत? कुठे?
असू दे, आहेत कुठं पण तुला काय करायचं?
बरं, नाव आहे का? तर विठ्ठलाचा करते धावा, विठ्ठलाचा करते धावा, अन चंद्रभागेला चालतात नावा. आधी आळंदीला जावा, मग शिंगणापूरला जावा.
तर मी आधी शिंगणापूरला गेले. झणझणीत आहे ना? झणझणीत आहे ना?
नाही, त्यांना देवाचं नको आहे.
नवीनच आहे, देवाचं आहे, देवाचं.
नको नको.
तर मी आधी शिंगणापूरला गेले, महादेवाचं दर्शन केले. दिवा लावायला नव्हतं तेल म्हणून घेतलं पाणी. अशीच असते प्रत्येक घरातील कहाणी. अहो खूप खूप शोधलं, खूप खूप शोधूनही कोठेच सापडलं नाही गोत्र, म्हणून मी जवळ केलं चंद्रभागेचे पात्र.
होय काय?
त्या चंद्रभागेच्या पात्रात न्हावून ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. त्या चंद्रभागेच्या पात्रात न्हावून ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. आणि नाव काय बोललात?
राज कांबळे.
आणि राज दादा, तुमच्यासारख्या रसिकांमुळे मिळते आम्हा कलाकारांना प्रेरणा, आम्हा कलाकारांना प्रेरणा. अगं हे पोरीनो, आता सावकाश सावकाश चाला हा.
लय भारी रे, एकदम लवलनी.
हा?
आता खाली असू दे.
हा काय म्हणतोय?
मी काय म्हणतो, त्यांच्या घोरक्यात जा.
मला भूक लागली.
तुला लगेच भूक लागली?
काय दही दूध मिळेल ते घेऊन ये लवकर, जा लवकर.
काय म्हणतोय काय मानसी, तुला पण पाहिजे दही दूध?
तुला काही लाज लज्जा शरम नावाचं काय आहे का? काय काय कुठे आहे? अरे मूर्खानो, माझं माठ फोडलं, आता बाजाराला काय नेऊ?
मावशे, माठ फुटलं फुटलं कसं काय?
तुझे डोले फुटलेत का? जरा बघ ना नीट. अरे मूर्खानो, अरे हे मूर्खा, तुला तरी लाज लज्जा शरम नावाचं काय आहे का?
काय रे इथं फुटलं फुटलं
त्यानं
शी बाई, कसे काय हे
चाललं जरा.
मेला त्या खरोखर फुटला का काय?
अगं मावशी, पण मी काय म्हणतो माहितीये, तू आम्हाला सांग.
झालं का? झालं का? हा
अगं ए मावशी, आर्यन अनिल कासारे हे बघ मागे हट्ट करून बसले.
ए,
त्यांचं म्हणणं आहे की मावशीनं माझं एक सुंदर असं नाव घेतलं पाहिजे. आर्यन अनिल कासारे.
आर्यनराव नाव ऐका तर आंबा मोहरला पानो पाणी, आंबा मोहरला पानो पाणी,
पानो पाणी
हा
त्याला लागल्या कैऱ्या, कैऱ्याला आला पाट, आंबा झाला बाद.
वाढ वाढ.
आंब्याचा केला रस, जेवण बनवलं सरस, जेवणानंतर दिली लाडू आणि बुंदी.
तुला दिली होती लाडू बुंदी तुला
नाव काय बोललात? जेवणानंतर दिली लाडू आणि बुंदी. नाव काय बोललात?
ते पण विसरतो.
आर्यन राव.
आर्यन कासारे.
आर्यन राव, आपण लवकरच लग्न करूयात, मग आपली रोज होईल जुगलबंदी.
हॅलो, अंश अमन कदम कुठे असतील तरी स्टेजच्या पाठीमागे येण्याची कृपा करावी.
अरे मूर्खा, अरे काय काय बोलत काय होता तू?
हा काय नाही, तू आलीस कुठून आणि जाणार
काय नाही काय नाही.
जाणार कुठे?
अरे मी आली गोकुळातून आणि जाणार मथुरेला.
मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे.
मग तो रस्ता प्रतिबंध आहे, प्रतिबंध आहे,
प्रतिबंध आहे? असा कसा प्रतिबंध आहे?
एक मार्गी.
अरे मग आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
मी येलीस की दुसऱ्या मार्ग 12 मार्गाचा एक मार्ग करून त्याचे आम्ही श्रीकृष्ण देवाचे सवंगडी
हा
सौंदर्य आहो.
उभे आहोत.
तुम्ही देवांचे सवंगडी असाल, बरोबर आहे असाल, पण मी तुमच्यावर विश्वासच कसा ठेवू?
जाशील कुठं? विश्वास?
काय ठेवायचा?
हे पोरा
विश्वास नाही तुमच्याकडे काय ओळख काय कायदा आहे का?
काय आहे तर काय तर
मग सांगा ना.
ए मावते,
बोला बोला.
ऐकला काय आमचा कायदा?
हो हो, ऐकला ऐकला.
आता आमच्या कायद्यानं आणि देव बापांच्या हुकमानं
तुला थोडा वेळ इथं बसावं लागेल.
बसावं लागल.
एवढंच आहे ना? अरे एवढंच आहे ना?
एवढं कुठं?
बरं ठीक आहे.
एवढा आहे.
अगं हे पोरीनो, अगं ह्यांच्या कायद्याने कशाला चालून चालून फार थकवा लागलाय, थोडीफार विश्रांती घ्या या वृक्षाखाली.
ही लबाड आहे का?
लबाड मावशी एक नंबर.
लबाड आहे, लबाड आहे, लबाड.
चालून चालून दमली म्हणते.
बरं मी काय म्हणतो,
काय म्हणतोय?
तू इथंच थांब.
तू इथंच थांब.
इथं थांबू
हा
हा मावशी बघितलीस ना, लबाड मावशी
आणि
आम्ही देवबापांना पाठवून देतो.
आहे.
लगेच पाठवून दे.
अरे लगेच, तू पण लवकर ये.
ह्या मेल्याला घेऊन जा. आज मेला दोन मावशावर नाचतोय फक्त.
हा
घेऊन जा, घेऊन जा, येऊ जा, घेऊन जा. सांगा तू घाबरलाय का?
घाबरलाय घाबरलाय आज.
गेला झपाटला बिपाटला नाही ना?
अरे झपाटला, चल चल चल
कमाई नाही,
हा
चल चल.
कमाई नाही.
ठीक आहे. अरे बापरे, नवनली चांगल्या बसल्यात का पहिल्यांदा बघून घेतो. सगळ्या बसल्या.
अय्या, हाय हाय
हाय हाय हाय बोबडेराव, काय काय?
हाय हाय मावते. अरे बापरे बापरे, आज बरीच काय खरेदी केलीच वाटतंय.
अरे हो,
तरी म्हटलं उशीर कसा, 7:30 8:30 8:30 9:30 वाजलं तरी म्हटलं मावशीचा कुठं पत्ता नाही.
मला जे काय बोलायचे ते व्यवस्थित बोल बाळा.
हा?
बरं ते जाऊ दे, तुझ्या चुलीचे गेले ना,
मुलीचे गेले होय, बरोबर मावशी.
मग आता तुझं इथे काय आहे?
आता इथं काय आहे? अरे बापरे बापरे, काय सांगू मावते. मावते मला सांग, त्या सगळ्या लवलनी बसले आहे.
अरे माझ्याच पोरी आहेत त्या, मी सांगितलं तर बसणार काय उठणार पण.
आता म्हणते ते असू दे, मला सांग तुला बसायचं आहे का नाही?
हो घ्या, आता मला बसताच येत नाही.
तुला काय तापथेली भरली बसता येत नाही सांगते तुझी?
ए तू काहीही समज, पण मला बसता येत नाही म्हणजे नाही.
मला अजिबात ऐकायचं नाही.
तू बाबा.
आज तुला बसायचं आहे का नाही सांग मला.